माझं नाव प्रशांत चव्हाण, मी तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणाहून या ठिकाणी आपले जे सहकारी मित्र आहेत माननीय श्री दिलीप भाऊ कारंडे, राहणार वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, या ठिकाणी आपण त्यांच्याकडं ई बायोटोरियमचं जे प्रॉडक्ट आहे तर ते प्रॉडक्ट वापरल्यानंतर त्यांना जो काही त्यांचा अनुभव आलेला आहे तो अनुभव या ठिकाणी पाहण्यासाठी आपण सगळेजण त्यांचा या ठिकाणी अनुभव शेअर करतोय. अं, दिलीप भाऊ, हे जे ई बायोटोरियम संदर्भातलं जे प्रॉडक्ट आहे तर ते प्रॉडक्ट सांगण्यासाठी तुमच्याकडं कोण कोण आलं होतं आणि किती महिन्यापूर्वी आलं होतं?
मे महिन्यात निळकंठ सर आणि प्रशांत चव्हाण आलते माझ्याकडे.
मे दोन हजार तेवीस साली.
दोन हजार तेवीस साली.
बरोबर आहे. हे प्रॉडक्ट तुम्हाला घेण्यासाठी का वाटलं किंवा तुम्हाला काय त्रास होत होता?
त्रास म्हणजे माझं पायाची हालचाल कमी होती, हात दुखत होता, पाय ओढून चालत होतो मी.
बर. म्हणजे तुम्हाला अर्धांगवायूचा झटका आला होता.
झटका आलता.
तुमची जी पूर्ण उजवी बाजू आहे तर ती पूर्ण गेलेली होती.
गेलती, गेलेली होती.
आणि तुम्हाला काय त्रास होत होता?
आणि काय बुद्धिभ्रंश झालता.
हा, म्हणजे तुम्हाला विस्मरण व्हायचं.
हा, विस्मरण होत होतं.
बरोबर. आणि शुगर, बीपी वगैरे असं काय?
शुगर बीपी भरपूर होता, बीपी सुद्धा भरपूर होता, शुगर बी भरपूर होती.
बर. शुगर किती होती तुमची हे किट वापरण्यापूर्वी?
शुगर तीनशेच्या आत नव्हती.
तीनशेच्या आत तुमची नव्हती, बरोबर. मग हे प्रॉडक्ट तुम्ही आठ महिन्यांपासून वापरायला चालू केलं, म्हणजे हे माहिती पडल्यापासून तुम्ही किती दिवसात हे प्रॉडक्ट विकत घेतलं?
वापरतो वापरतो. एक चार दिवसात विकत घेतलं.
बरोबर. म्हणजे या ठिकाणी ही माहिती समजल्यानंतर त्यांनी लगेच निर्णय घेतला आणि चार दिवसामध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट विकत घेऊन तुम्ही ते वापरायला सुरुवात केली.
विकत घेतले ते.
हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय काय स्वतःमध्ये बदल जाणवले?
सपा जाणं म्हणजे फक्त झपाट्याने मी चालायला लागलो.
बर.
बाजू एक साईड बाजू दुखत होती ती कमी आली.
म्हणजे उजवी बाजू दुखत होती ती कमी आली.
ती कमी आली.
बर.
बडबड बोबडं बडबडत होती ती कमी आलं.
हा, म्हणजे जे विस्मरण व्हायचं, बोलण्यामध्ये जो जडपणा आला होता तो कमी झाला.
तो कमी आला. हा.
बर. आणि तुमची जी शुगर होती तर ती किती आली?
शुगर आली की दोनशेच्या आसपास शुगर आली माझी. तीन तीनशेवरनं दोनशेच्या आसपास आली.
हा, म्हणजे तुमची बरोबर बरोबर. म्हणजे तुमची शुगर जवळजवळ शंभरपेक्षा जास्त कमी आलेली आहे.
कमी आली, कमी आली.
आणि तुम्हाला जे चालायला येत नव्हतं तर ते आता तुम्ही किती किलोमीटर चालताय?
आता कमीत कमी मी सकाळ तीन संध्याकाळी तीन किलोमीटर चालतोय.
बरोबर आहे.
हां.
तर हा फरक, चालण्याचा फरक तुम्हाला किती महिन्यात पडायला सुरू झाला?
एक महिन्यात चालू झाला.
एक महिन्यात चालू झाला, बरोबर आहे.
चालू झाला.
तर तुम्हाला जी अर्धांगवायू झालेला होता किंवा जी भीती वाटत होती, आत्मविश्वास कमी झाला होता, तर हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला आता सकारात्मक बदल जाणवतोय का?
होय. धीर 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 आला, धीर आला.
धीर आला. तर आता या प्रॉडक्ट संदर्भात तुम्ही इतरांना काय मेसेज द्याल?
अवश्य त्यांनी मी प्रोडक्ट्स वापरायला सुरुवात करावी.
तुम्हाला ह्याचा चांगला अनुभव आलेला आहे.
आ आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे.
ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा जो अनुभव आहे तो आमच्याबरोबर शेअर केला याबद्दल दिलीप भाऊ धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.